हे हा राहिला असा पोराला मी यायची हा जा तुम्ही तुम्ही जा सगळेच जा यायच्या याच्यात.
हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशात? तर हा जो गणपतीचा दिवस आहे ना, तर हा आहे सहावा आणि सातवा दिवस. आणि हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि सहाव्या दिवशी माहीत आहे का, आम्ही म्युझिक चेअर ठेवली होती, लहान मुलापासून तर मोठ्या महिलांपर्यंत. आणि खूप मज्जा केली मुलांनी, खूप खूप मज्जा केली. हे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि अन्नू पण होता याच्यामध्ये. मुलं माहीत आहे का, रोज काही ना काही नवीन नवीन गेम खेळायचे. पण कसं आपला स्वयंपाक वगैरे राहायचा ना, तर त्याच्यामुळे मग मी जास्त काही दाखवलं नाही. लहान लहान मुलांचं रोज काही ना काही काही ना काही असायचं, डान्स वगैरे, तर आणखी काही, तर ते काही दाखवणं झालं नाही माझ्याच्यानं जास्त, कारण की मुलांचं अभ्यास वगैरे आणि स्वयंपाक याच्यामुळे कसं आपलं होत नाही. तर त्याच्यामुळे जे काही झालं ना, म्हणजे जे मी म्हणजे जे काही माझ्याच्यानं शक्य झालं ना, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. लहान मुलांची झाली आता म्युझिक चेअर, आता झालं झाली आहे आमची म्युझिक चेअर चालू. आणि एवढी मजा येते ना ताईंनो, असे काही गेम असले ना तर खरोखर आपण अगदी आपल्या लहानपणात जातो. असं वाटते आपलं लहानपण आहे की काय, सगळं विसरून माहीत आहे का, सगळ्याजणी असल्या ना तर सगळं विसरून आपण आपल्या लहानपणामध्ये जातो. आणि खूप वेगळंच वाटतं ताईंनो. आणि रात्री तर गेम वगैरे खेळायचोच, पण दिवसासुद्धा आम्ही डबा पार्टी केली. रोज सगळ्या महिला आपापले डबे घेऊन मस्त वर जायचं आणि जेवण वगैरे करायचं. आणि एवढं छान वाटते ना सगळ्याजणी सोबत. आणि जेवण पण सोबत सोबत जास्त जाते आणि ते मज्जाच वेगळी असते ताईंनो. डबा पार्टी किंवा असे काही गेम असले ना तर खूप मजा येते. आणि हे बघा, एवढी मज्जा आली ना, खूप मी सांगू पण शकत नाही. खूप मज्जा आली, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि खेळ खेळता खेळता माहिती आहे काय, कोणी हारलं कोणी जिंकलं आणि ती खुशीच वेगळी असते. आणि खूप सगळ्याच जणी सगळ्या जणींचा एवढा उत्साह होता ना खेळण्यात. आणि माहीत आहे का, सगळ्यांचा उत्साह असला ना तर तरच आपण खेळतो, नाहीतर मग इच्छा नसली ना तर मग एकीची जरी इच्छा नसली तर मग सगळ्यांची इच्छा पण होत नाही खेळायला. पण माहीत आहे का, आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या उत्साही म महिला आहेत, सगळ्यांना प्रत्येक गोष्टीत इंटरेस्ट आहे. आपण काही पण म्हटलं ना तर एवढा इंटरेस्ट आहे ना त्यांना, कशालाच नाही म्हणत नाहीत सगळ्या सगळ्याजणी. आपण कोणतीही गोष्ट म्हणू बिलकुल तयार असतात काही पण करायला, म्हणजे एकी आहे आमच्या सगळ्यांची. आणि ह्या निळ्या ड्रेसवाल्या ज्या आहेत ना त्या राठोडताई आहेत, त्या पण आलेल्या आहेत आता राहायला. पण त्या पण आमच्यामध्ये मिक्स झाल्या आणि एवढा छान स्वभाव आहे ना त्यांचा, खूप छान स्वभाव आहे, एकदम अप्रतिम स्वभाव आहे त्यांचा. पटकनच त्या मिक्स झाल्या आमच्यामध्ये, वाटलं नव्हतं एवढ्या लवकर मिक्स होतील म्हणून, पण एवढ्या लवकर मिक्स झालं ना. आणि त्यांची मुलगी पण खूप गोड आहे, ती पण आमच्यामध्ये मिक्स झाली. आणि खरोखर अशा जर महिला असल्या ना बिल्डिंगमध्ये तर को म्हणजे नातेवाईकासारखं वाटते आपल्याला, बहिणीसारखं वाटते. आणि सगळ्याजणी खूप चांगलं आहे आमच्या बिल्डिंगमधल्या. आणि हे मुलं जे आहेत ना प्रत्येक राऊंडमध्ये जे जिंकले ना तर ते मुलं आहेत. आणि अन्नू पण आहे याच्यामध्ये. आणि जे जे जिंकले ते ते आणि एवढे छान खेळत होते ना, हे बघा सगळेजण चांगले खेळत होते. आणि प्रत्येकाचा नंबर पण दिला आम्ही, कोणालाच राग नाही. मुलांना माहीत आहे का, रात्री बारा वाजेपर्यंत जरी खेळायला लावलं ना तर मुलं खेळतातच. तर त्याच्यामुळे मग छान मुलं खेळले. आणि हा जो दिवस आहे ना ताईंनो, हा आहे सातवा दिवस, सातव्या दिवसची आरती आहे ही. सातव्या दिवसची आरती. आणि दिवस एवढे पटापट चालले ना ताईंनो, आपण पाहू शकता पाहता पाहता सातवा दिवस पण आला गणपती बाप्पाचा. आणि पटकन दिवस चालले. आणि हे दिवस कसे जातात आपल्याला काही समजत पण नाही. आणि बाहेर भंडारे पण असतात आणि महालक्ष्मी आहे त्याच्यामध्ये, महालक्ष्मीचे जेवणं पण असतात, त्याच्यामुळे मग तिकडे पण गेलेलो होतो. ते दोन तीन दिवस जे होते ना, सात आठ दिवस.
ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव.
या दिवसात माहीत आहे का, सातव्या आठव्या दिवशी महालक्ष्मीचे जेवण वगैरे होते. त्याच्यामुळे मग कोणी बाहेर गावी, तर गणपतीचे भंडारे पण होते. जे बिल्डिंगमध्ये राहायला आहेत ना, तर त्यांच्या घरी गावी भंडारे वगैरे होते. त्याच्यामुळे मग खूप कमी होत्या. त्याच्यामुळे मग गेम वगैरे काहीच घेतले नाही आम्ही, कारण की मुलं पण कमी होते आणि महिला पण कमी होत्या. आणि गणपतीचे भंडारे पण एवढे असतात ताईंनो या दिवसात, रोज कुठे ना कुठे आपल्याला जेवण असतेच. त्याच्यामुळे मग खूप मज्जा असते. तर आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते ताईंनो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताईंनो.